एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पिकांची ई पीक पाहणीची नोंद होण्यास सुरुवात झालेली आहे ही नोंद आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करू शकतात याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत आपण माहिती असायला सगळी या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाचा हा युटूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा त्यासोबत शेजार बेल पिलायला दाबायला विसरू नका तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणीचं लेटेस्ट ऍप हे डाऊनलोड करावं लागणार आहे याकरता आपण आपल्या मोबाईलच्या प्ले वरती जायचं आहे आणि ई पीक पाहणी हे ॲप डाऊनलोड करायचं आहे हे ॲप डाऊनलोड केल्यानंतर हे ॲप ओपन करायचं ज्या काही परमिशन ऍप मागेल त्या सर्व परमिशन आपल्याला इथे द्यायच्या आहेत त्यानंतर पुढे आपल्याला स्क्रोल करायचा आहे पुढे स्क्रोल केल्यानंतर आपल्या समोर आता नोंदणी आणि महसूल विभाग हा ओपन झालेला आहे तर आपला जो काही महसूल विभाग आहे तो महसूल विभाग आपल्याला निवडायचा आहे महसूल विभाग निवडल्यानंतर आता येथे आपल्या महत्वाच्या ज्या काही ताका आहेत त्या ताक्यात दिसत आहेत त्या म्हणजे रब्बी पीक किंवा भरण्यासाठी आपल्याला जो काही कालावधी दिला आहे तो एक डिसेंबर ते पंधरा जानेवारी एवढा कालावधी हा आपला असणार आहे कालावधी झाल्यानंतर आता आपल्याला इथे नेक्स्ट करायचा आहे नेक्स्ट केल्यानंतर आता इथे आपल्याला जे आहेत ते शेतकरी लॉगिंग हा पर्याय निवडायचा आहे शेतकरी लॉगिंग पर्याय निवडल्यानंतर आपल्याला आता आपला मोबाईल नंबर हा टाकायचा आहे हा मोबाईल नंबर जो पीक विमा भरण्यासाठी आपण वापरला होता तोच मोबाईल नंबर आपल्याला इथे वापरायचा आहे मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपल्याला आपले गाव निवडायचं आहे गाव निवडण्यासाठी आपल्याला आपला जिल्हा सर्वप्रथम निवडायचा आहे जिल्हा निवडल्यानंतर आपण आपला तालुका निवडावा तालुका निवडल्यानंतर आपण आपलं गाव हे निवडायचं आहे ग्राउंड निवडल्यानंतर आता परत नेक्स्ट बटन दाबायचं आहे त्यानंतर आपल्याला आता इथे जो आहे शेतकऱ्याचं नाव हे शोधायचं आहे ते आपण विविध पर्याय वापरून सुद्धा शोधू शकतो ते म्हणजे पहिलं नाव त्यानंतर मधले नाव आड नाव किंवा खाते क्रमांक आणि गट क्रमांक असे विविध पर्याय वापरून आपण हे नाव शोधू शकतो तर मी आता खाते क्रमांक टाकून आता हे नाव शोधणार आहे आता इथे जो काही गट नंबर आहे त्यामध्ये विविध खादेदारांची नावं दिसतील त्यापैकी जे काही योग्य खातेदार असेल तो आपण इथे निवडायचा आहे खातेदार निवडल्यानंतर आता नेक्स्ट बटन जे आहे ते नेक्स्ट बटन आपल्याला तिथे क्लिक करायचं आहे नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जो काही आहे खातेदाराचे नाव आणि खाते क्रमांक हा आपल्याला दिसत आहेत तर त्यावरती आता आपल्याला पुढच्या बटनवरती आपल्याला क्लिक करायचा आहे त्यानंतर जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथे दाखवला आहे मोबाईल क्रमांक जर आपल्याला बदलायचा असेल तर आपण बदलू शकतात किंवा नेक्स्ट वरती आपण क्लिक करायचं आहे करायचं त्यानंतर आता आपल्याला इथे खात्यारकाचे नाव निवडायचं आहे नाव निवडल्यानंतर आपल्याला जो काही सांकेतिक क्रमांक आहे तो सांकेतिक क्रमांक इथे टाकायचा आहे जर सांकेतिक क्रमांक आपल्या लक्षात नसेल तर आपण सांकेतिक क्रमांक विसरलात का या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं म्हणजे जो काही क्रमांक असेल क्रमांक तो आपल्यासमोर ओपन होईल तर सांगेचा क्रमांक इथे टाकून घेऊया त्यानंतर नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर सहा पर्याय हे दिसत आहेत ज्यामध्ये कायमपड चालू पड म्हणजे जर आपल्या शेतामध्ये जर काही पडीक जमीन असेल ती जर नोंदवायची असेल तर ती आपण इथे नोंदवू शकता आणि जो काही आहेत ती सर्व डिटेल्स ते भरायची आपला खाते क्रमांक टाकायचा घटक क्रमांक टाकायचा काय पड चालू पड जी काही पडिक काही पडीक जमीन निवडायची पड निवडायचा त्यानंतर किती क्षेत्र आहे ते निवडायचं आणि ते सेव्ह करायचं आणि सेव्ह झाल्यानंतर पड माहितीमध्ये माहिती व्हेरीफाय करायची माहिती नोंदवली गेली आहे का तर माझ्या शेतामध्ये पडीक जमीन नसल्यामुळे मी आता डायरेक्टली आता जी काही आहेत पीक माहिती ही नोंदवणार आहे पीक माहिती नोंदवण्यासाठी म्हणजेच आपला पीक ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला पीक माहिती नोंदवा या पर्यावरती क्लिक करायचं आहे या पर्यावरती क्लिक केल्यानंतर पर आता जे काही वरती वरच्या साईडला जे आहेत तर शेतकऱ्याचं नाव आणि जी काही तारीख आहेत ती आलेली आहेत इथे आपला जे काही पहिला क्रमांक का आहे खाते क्रमांक निवडा यावर आपला खाते क्रमांक निवडायचा आहे भूमा आपण गट क्रमांक निवडायचा त्यानंतर जमिनीचे जे काही एकूण क्षेत्र आलेलं आहे पोटखर्बा आपण भरलेला नाही त्यामुळे ते झिरू आलेला आहे आता आपला आपला जो काही हंगाम आहे तो हंगाम निवडायचा आहे रब्बीच्या पिकाची माहिती भरतोय त्यामुळे आपण रब्बी निवडलेला आहे पिकाचा वर्ग निवडायचा आहे निर्भळ पीक म्हणजे एकच पीक आहे का शेतात अधिक मिश्र पीक आहेत जास्त पीक आहे ते निवडायचं शेतामध्ये एकच पीक आहे त्यामुळे एक पीक निवडतोय त्यानंतर निर्भळ पिकाचा प्रकार हा निवडायचा आपल्याला पीक निवडायचे फळबाग असेल तर फळबाग निवडायचा आहे त्यानंतर पिकांची झाडांची नावे निवडायची काही पीक असेल ते आपल्याला आता निवडायचं आहे आता माझ्या शेतामध्ये ज्वारी केलेली असल्यामुळे मी आता ज्वारी निवडणार आहे पण जर आपल्याकडे विविध जी काही पिकांचे पर्याय दिले आहेत यापैकी जी काही पिकं असतील ती पिकं आपण इथे निवडू शकतात दहू ज्वारी बाजरी असे विविध भरपूर पिके इथे आपल्याला दिसतात त्यापैकी जो काही पीक आपण केलेला असेल ते आपण इथे निवडू शकत त्यानंतर आपल्याला निवडायचं आहे क्षेत्र किती आहे तर संपूर्ण क्षेत्रात आहेत ते संपूर्ण क्षेत्र भरलेलं आहे आणि ते इथे ऑटो घेतलेला आहे जलसिंचनाचे साधन काय आहे तर आपल्या शेतामध्ये विहिरीने आपण दे पाणी देतो किंवा कोणती आहे तर तो, तो योग्य आपल्याला पर्याय असे निवडायचा आहे त्यानंतर लागवडीचा दिनांक विचारला आहे तर लागवडीचा दिनांक हे एक नोव्हेंबरमध्ये पिकाची लागण असल्यामुळे पेरणी केलेली असं माहिती एक नोव्हेंबरमध्ये निवडलेला आहे त्यानंतर आपण जे काय आहेत पीक जे आहेत किमान आधारपद किमती योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंद करायची आहे का आपण सरकारला ही जी काही पिक विक्री करणार आहात का आणि त्याची नोंद आपण करणार आहात का हे करणार नाहीये तेव्हा हा नाही पर्याय निवडतो आहे आणि पुढे जा या पर्यावरती आता क्लिक करीत आहेत सिंचनाची पद्धत आपण प्रवाही त्याची नोंद आपण करणार आहात का ही करणार नाहीये नाही पर्याय निवडतो आहे आणि पुढे जा या पर्यावरती आता क्लिक करीत आहेत सिंचनाची पद्धत आपण प्रवाही पद्धतीने निवडायचं राहिलं होतं ते निवडलं आहे आणि पुढे पर्यावरती आता आपण क्लिक करत आहोत अशा पद्धतीने आता आपल्या पिकांची माहिती निवडलेली आहे आता येथे आपल्याला आता जो आहे फोटो आपल्याला काढावा लागणार आहे आता आपण माहिती आतेवाद करून आता आपली छायाचित्र काढणार आहेत पहिले छायाचित्रवर क्लिक करायचं पिकाच्या मध्ये उभं राहायचं आपल्या शेताच्या आहे या पर्यावरती क्लिक करायचं त्यानंतर आपल्या पिकाचा फोटो आपण इथे घ्यायचा आहे पहिला फोटो घेतलेला आहे आणि तो फोटो सेव्ह सुद्धा आता केलेला आहे आता ओकेवरती क्लिक करायचं त्यानंतर आता पहिले छायाचित्र झाले आता दुसऱ्या छायाचित्रवरती आपल्याला क्लिक करायचं परत एकदा पिकाचा थोडा अंतर सोडून आपला फोटो काढायचा आहे ठीक आहे या पर्यावरती क्लिक करायचं परत दुसरा एक फोटो घ्यायचा फोटो सेव्ह झाला आहे आता ओके या पर्यावरती क्लिक करायचं आणि खाली हिरव्याचं काही बटन दिसत आहेत त्यावरती क्लिक करून आपले जे काही फोटोज आहे हे सर्व आता आपल्याला सेव्ह करून घ्यायचे आहे आप आता आपण आपली सर्व माहिती ही अपलोड केलेली आहे ऍपमध्ये फोटोज काढून अपलोड झालेले आहेत आता आपण बघणार आहोत की आपली पीक माहिती नोंदवली गेली आहे का आणि ती कुठे नोंदवली गेली आहे याकरता प्रत्येकदा आपण आपल्या होमस्टेंटवरती आल्यानंतर पीक माहिती नोंदवा या पर्यावरती क्लिक करायचं या पर्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक पर्याय दिसेल त्या पर्यायामध्ये आपल्याला पिकांची माहिती पहा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे काही संपूर्ण माहिती भरली ती संपूर्ण माहिती इथे आलेली आहे आता मित्रांनो ही जी माहिती आहे ती अठ्ठेचाळीस तासापर्यंत म्हणजे दोन दिवसात आपण दुरुस्त करू शकतो किंवा डिलीट करू शकतो याचे जे काही पर्याय आहेत ते आपल्याला इथे खाली दिसतात की तुम्हाला दुरुस्ती करायची आहे की डिलीट करायचं आहे जर आपलं काही चूक झाली असेल चुकला असेल तर आपण दुरुस्ती किंवा ही माहिती डिलीट करू शकतात जर सर्व योग्य असेल तर माहिती तशीच द्या आणि अशा पद्धतीने आपली एक पीक पाहणी जी आहे ती इथे पूर्णपणे कंप्लीट झाली आहे आपला असा हा व्हिडिओ आवडला असेल आपण माहिती असायला या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हुट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा त्यासोबत हे बिलाकन दाबायला विसरू नका या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद